हे बघा मंडळी, सिंगापूरचे रोड कसे इतके क्लीन आहेत आणि छान आहेत. तर खूपच मस्त, क्लायमेट पण खूप छान आहे डायनोसर. आणि पाऊस पडलेला आहे सकाळी ना, पाऊस पडलेला आहे. आणि रोडच्या साईडनी पूर्ण झाड आहेत बघा, खूप छान भारी वाटतं एकदम मस्त.
फुलाच्या झाडांनी डेकोरेट केले.
हा, डेकोरेट केलेले फुलांच्या झाडांनी. साहेब बोलतायत मध्ये मध्ये. ब्रिज वगैरे एकदम मोठे मोठे आहेत आणि खूपच छान आहे. रोड खूप मस्त आहेत आणि क्लीन आहेत एकदम. तर मंडळी, आम्ही चाललोय हॉटेलमध्ये आता. बसमध्ये बसलेलो आहे आणि जेवण वगैरे केलंय. इथले आता किती वाजलेले आहे बघा, साडेतीन वाजले असतील. साडेतीन ना, साडेतीन वाजलेले आहेत इथले. तर अडीच तासांनी पुढे आहे आपल्या इंडियापेक्षा. तर खूप मस्त आहे, तर छान वाटतंय. आणखीन दाखवते पुढे तुम्हाला मी काय काय बघतोय आम्ही ते. सिग्नलला थांबलेलो आहे आम्ही. हे बघा मंडळी, हॉटेलला पोहोचलेलो. इतकं सुंदर डेकोरेशन केलंय ना, एकदम भारी केलेलं आहे. हे आमचं हॉटेल आहे. तर इकडे पोहोचलेलो आहे आम्ही. किती सुंदर फुलं आहेत बघा, एकदम मस्त. हे पूर्ण नॅचरल आहेत, एकदम सुंदर आहे. बघा मंडळी, एंट्री केली, आतमध्ये आलो. तर इकडे टॉयलेट, वॉशरूम वगैरे, इकडे बाथरूम आहे आंघोळीचं. मस्त टॉवेल वगैरे ठेवलेले आहेत. आणि इथं मोठा कपाट आहे. आणि इथं साहेबांचं चाललंय आवरावरी. इथं ड्रेसिंग आहे मोठा, बेड आहेत. इकडे चहासाठी वगैरे, चहा कॉफी काही घेऊ शकतो आपण. तर इकडे टी व्ही आहे, इकडे दुसरा बेड आहे आणि इकडे माझी बॅग ठेवलेली, सोफा आहे, खुर्ची, टेबल आणि इकडं परत ड्रेसिंग आहे. म्हणजे खूप सुंदर आहे. तर सिंगापूरचं बघा तुम्ही किती छान आहे, मस्त. आणि रूम पण एकदम मोठे मोठे आहेत.
फिशेस भरपूर आहेत, तर तुम्हाला दाखवते मी बाहेर पण. ही डोर खोलला आता. आता बाहेर बघा कसं मस्त त्यांनी टेबल आणि दोन खुर्च्या दिलेल्या आहेत चहा वगैरे पिण्यासाठी. आणि किती सुंदर म्हणजे हिरवगार अगदी मस्त लँडस्केपिंग खूप भारी केलेलं आहे मस्त एकदम. नारळाची झाडं आहेत आणि किती छान आहे बघा व्ह्यू छान आहे आम्हाला पण. आणि सगळीकडेच असा व्ह्यू आहे सगळ्यांनाच, तर मस्त एकदम आहे. आणि बाल्कनीमध्ये पण खूप छान सजवलंय त्यांनी बाल्कनी, तर मस्त केलेलं आहे. आणि रूम पण बघा किती मोठे आहेत, खूपच मोठे मोठे आहेत. चला तर मंडळी, आम्ही पटापट आता आटपणार आहे आणि साईट सीन बघायला जाणार आहे सिंगापूरचे. मस्तपैकी दाखवते तुम्हाला मी. हे बघा सिंगापूर सिटी, मस्त एकदम हिरवेगार झाडी, सगळीकडं झाडं खूप सुंदर आहेत, ते खूप आवडलं आणि खूपच स्वच्छता. हे बघा किती छान मस्त एकदम फ्लावर आहेत. हे अगदी रिअल फ्ला फ्लावर आहेत, एकदम भारी आहेत. तरी आम्हाला उशीर झाला, उशीर झालाय आम्हाला, संध्याकाळ झाली, नाही तर लवकर यायला पाहिजे होतं. मस्त दिसतंय ते. हे बघा इकडं आम्ही खूप हाईटवर आलेलो आहे आणि खाली असं ना मस्त एकदम दिसतंय सगळं. क्लाउड वॉक आहे आणि हे कसं ढगातनं चालल्यासारखं आहे. तर हे बघा सगळीकडे असे ढग ढग झाल्यासारखे मस्त. आणि संध्याकाळचं टायमिंग आहे तर खूपच छान दिसतंय, भारी एकदम. गुड मॉर्निंग मंडळी, हा दुसरा दिवस आणि आम्ही आलोय ब्रेकफास्टला. हा मॅगी छान आहे. हे बघा मंडळी, सिंगापूरचं हे आम्ही राहिलो इथं, स्टे घेतलेले, गोल पोर्ट आहे आणि खूप मस्त आहे, खूप खूपच छान आहे. इथं हॉटेल पण आहे आणि रेस्टॉरंट आणि नाश्त्यासाठी पण खूप मस्त आहे मंडळी. हे बघा मंडळी, हॉटेलच्या इकडला नजारा सगळा. खूप आम्ही एन्जॉय करतोय. नाश्ता पण छान होता. साहेब आहे तिकडे, हाय करा. आता हा दुसरा दिवस आहे, तर आता आम्ही चाललोय आता आम्ही चाललोय जुरासिक पार्कला. तर खूप मजा येणार आहे, राईड आहेत सगळ्या. तर चला मी दाखवते दिवसभराचं काय काय आता आम्ही बघतोय, त्याच्यामध्ये कुठल्या राईड करतोय वगैरे. तर चला आम्ही चाललोय आता. ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, आता आली आमची गाडी. बाळ इथं ग्लोब आहे मोठा एकदम असा ग्लोब आहे. आणि हे सगळा सगळे गर्दी खूप आहे, भरपूर गर्दी आहे.
आम्ही आता राईड वगैरे केले आणि इकडे जेवायला आले हॉटेलमध्ये. या म्हणजे सगळं आपलं महाराष्ट्रीयन फूड मिळतं इथे. सगळं जेवण आपलं चांगलं महाराष्ट्रासारखंच मिळतंय, त्याच्यामुळे इकडे आलो जेवायला आता. तर चला आता जेवणामध्ये हे भात आहे आणि लेग पीस आहे, डाळ आहे इथे आणि इथं छोलेची भाजी आहे. आम्ही बघा आता मस्त कसं कुठले राईड केलेले आहेत, त्या सगळ्या राईड केलेल्या आहेत आम्ही. आणि एवढं सुंदर आहे ना हे वातावरण. तर मंडळी, आम्ही युनिव्हर्सल स्टुडिओ मध्ये आहेत. तर आता खूप सगळ्या राईड झालेल्या आहेत आमच्या. आणि हे बघा, हे बघा तुम्ही नजारा सिंगापूरचा मस्तपैकी. चला आता आम्ही निघालोय. सा कसं पावसाचं मस्त वातावरण झालेलं आहे. इकडनं मेट्रो येते मस्त, वरनं ट्रॅक आहे. हे बघा मेट्रो चालली इकडनं वरून मस्तपैकी. वाव, हे बघा इथं ब्रेकफास्ट मिळते, डायनिंग रूम साहेब आहे. हे बघा मंडळी, हॉटेल गोल कोट आहे, किती छान आहे. आणि माझ्या मागे एकदम सुंदर नदी आहे, पाणी एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. तर मस्त आहे. वरून एरोप्लेन चाललेला आहे आणि इथं गोल्फ कोर्ट आहे. आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. स्टे दोन दिवस झाले आम्हाला, आता तिसरा दिवस आहे आजचा. हे बघा किती सुंदर आहे, मस्त एकदम. आणि तिकडे साहेब उभे आहेत. साहेब हाय करा, हाय. तर खूपच सुंदर आहे. बस आलेले, आता चाललोय आम्ही साईट सीनसाठी. हे बघा मंडळी, आम्ही आले मर्लायन पार्कला, खूपच सुंदर आहे. तर मी दाखव, हे बघा हे सिंगापूरचं मेन आहे मर्लायन पार्क मध्ये. आणि आमचा सिंगापूरचा दुसरा दिवस, तिसरा दिवस आहे सॉरी. आणि आता आम्ही आलोय मेन स्पॉटला आलेलो आहे. तर साहेब बोलायचं म्हणतायत.
सिंगापूरचं सिंगापूरचं जे मेन आयकॉन आहे मर्लिन, तर हीच ती जागा आहे मर्लिन, ज्या ठिकाणी आपण ज्यावेळेस सिंगापूरचं नाव निघतो त्यावेळेस हे आयकॉन आपल्याला ते पाहायला मिळतं. हे मर्लिन प्लेस असा आहे की कडेनं कम्प्लीट अशा स्काय स्क्रेपर्स आहेत, उंच उंच बिल्डिंग तुम्ही पाहताय.
बिल्डिंग खूप उंच आहे.
आणि हा मोठा ब्रिज आहे एका रिव्हरवरचा आणि इथून तुम्ही ते बघताय सारं. सो अतिशय सुंदर आणि प्लेझंट वातावरण आहे सिंगापूरचं सध्या. आणि ही जी जागा आहे ते बघण्यासाठी तुम्ही बघा किती पर्यटक आले तिथे, वेगवेगळ्या देशामधून इथं पर्यटक आलेले आहेत. आणि अतिशय सुंदर असं आणि अ, रमणीय आणि प्रेक्षणीय असं स्थळ आपण अ, हे एन्जॉय करतोय आम्ही या ठिकाणी. तर अ, खरोखर हा एक एक्साइटिंग एक्सपिरियन्स आहे. So you can also enjoy that. So तुम्ही बघू शकता, ते त्यांना दाखवा तिकडे, पलीकडले पलीकडल्या बाजूला,
Thank you. मी दाखवते तुम्हाला सगळं. हे बघा, आता मला ऊन आहे त्याच्यामुळं काही एवढं दिसत नाहीये.
ह्या ह्या बाजूने ह्या बाजूने.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हा व्ह्यू. खूपच छान आणि खूप भारी आहे. फोटो तर खूपच भारी येत आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवते. आणि गर्दी बघू शकता तुम्ही इकडे, गर्दी फुल गर्दी आहे सगळीकडे. अरे
हा, तर मंडळी, हे जे समोर दिसतंय ते मरीना सँड बे, हे सेवन स्टार हॉटेल आहे.
हा, हे बघा कसं आहे, जहाज सारखं आहे.
यात तीन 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 बिल्डिंग्स आहेत आणि वर एक शिप आहे मोठंच्या मोठं.
हा एक शिप आहे मोठी.
सो म्हणजे टॉप फ्लोअरला एक शिप आहे आणि ते पूर्ण डेकोरेट केलेलं आहे. आम्ही ते दुरून बघतोय.
तर मंडळी, साहेब बोलले तुमच्याशी आणि सगळी माहिती तर सांगितलेली आहे. तर आम्हाला तर खूप आवडलं हे शहर, कारण सिंगापूर खूपच भारी आहे. त्याच्यामुळं नक्की तुम्ही पण वेळ मिळा वेळात वेळ काढून तुम्ही या इकडे, खूपच भारी आहे. तर मस्त आहे, खूप आवडलं आम्हाला तरी. तर thank you. हे बघा मंडळी, आम्ही जेवायला आलो होतो टेस्टी फूडमध्ये आणि तिथंच पाऊस सुरू झाला. तर भरपूर पाऊस आहे. सिंगापूरचा पाऊस बघा कसा पडतोय, एकदम भारी.
They honor a new piece of legislation that concerns.